तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कांदा मार्केटमध्ये आणि कांदा मार्केटमध्ये आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांसंग चर्चा करून कांद्याला भाव आहे की नाही किंवा त्यांचा पीक पाणी बऱ्याचशा मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर आज थोडी तब्येत कमी आहे, म्हणजे डाऊन आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांसंग मी संपर्क साधणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करू. सरकारवर तुम्ही खुश आहे का?
आता खुश काय म्हणताच येणार नाही.
कारण का आपण सरकार निवडून दिलंय, बरोबर आहे की नाही?
हा हा
म्हणा तसं भरभरून मतदान पण केलंय आणि आपण मग सरकारवर खुश आहे का?
हा हा दिलेलं आहे. खुश म्हणताच येणार नाही. शेतकरी सरकारवर खुश लगेच नाही.
आश्वासन दिले त्याचे काही पाळू शकले नाही,
हा, आश्वासन कर्जमाफीचं दिलं, कर्जमाफी नाही.
तर त्याच्यामुळं तुम्ही नाराज आहे.
हा, नाराज आहेत शेतकरी, नाराज आहेत.
मग आता तुम्ही मागं जरा बघितलं, मग शेतकरी संतापलेले आहे, बरोबर,
काय आलं, खताचे रेट वाढले, मजुरीचे रेट वाढले, सगळे रेट वाढले आणि पाहिजे तेवढा भाव नाही मालाला.
भावच नाही. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण Lasur station Kanda मार्केटमध्ये आहे आणि इतर शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा केलेली आहे, परंतु आज नवीन शेतकरी आपल्यापाशी आहे आणि या शेतकऱ्याची मुलाखत आणि कांद्याबद्दल स्थिती जाणून घेणार आहोत. तर तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
माझं नाव नवनाथ शिवाजी कारभार, राहणार शिंगी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तिकडे बघा. तर तुमचं क्षेत्र काय आहे तुमच्याकडे, म्हणजे किती क्षेत्र तुम्हाला?
क्षेत्र 12 एकर.
12 एकर.
हा,
तर 12 एकरमध्ये तुम्ही कोणते प्रामुख्याने पिकं घेतात?
मुख्य पीक आमचं कांदा.
मुख्य नाही, पण मग कांदा म्हणजे तुम्ही डायरेक्ट लाल कांदा लावतात का उन्हाळी कांदा, नेमकं कसं आहे?
नाही, उन्हाळा कांदा. हा, मक्का करून उन्हाळा कांदा.
उन्हाळी कांदा, मका करून उन्हाळी कांदा.
हा हा,
तर कांदा किती तुम्ही लावता?
कांदा 4 एकर.
4 एकर.
हा
तर कांद्यामध्ये समजा काय म्हणजे आता जो कांदा तुम्ही काढलेला आहे, किती कांदा तुमच्याकडे शिल्लक राहिलेला आहे?
हा, कांदा अजून 500 क्विंटल आहे बाकी.
500 क्विंटल, म्हणजे 1000 क्विंटल स्टोअर करायला होता तुम्ही, म्हणजे तुम्ही मोठे शेतकरी आहे.
हा हा हा, स्टोअर करेल आता. हा हा,
तर कांद्याची स्थिती म्हणजे कांदे खराब होत आहे कसं नेमकं काय सांगशाल त्याच्याबद्दल?
कांदा आता याच्या अगोदरच विकला गेला असता, पण भाव नसल्यामुळं आम्ही थोडं दाबून ठेवला आणि आता खराबच होऊ राहिला कांदा.
हां, दाबून काय अपेक्षा तुम्हाला?
अपेक्षा काय, आता हाच कांदा निदान 2000 लोक विकायला पाहिजे होता.
2000 लोक अपेक्षा होती,
हा, सध्या काय तो विकू राहिला 800, 1000, 1200, याच्यावर नाही जात.
त्याच्यावर जात नाही.
हा,
मग तुमचा खर्च निघतोय का?
आता खर्च बी निघाला, पण आता विलाज नाही.
विलाज नाही, आपलं जे हाती माल आलाय ते काढून घ्यायचं, कसे पैसे 2-4 पैसे येऊ.
हा हा, काढून घ्यायचा. हा,
तर मग सरकारकडून काय अपेक्षा तुम्हाला?
सरकारकडून काहीच अपेक्षा नाही आम्हाला. आहे ह्याच मालाला जरा भाव जर भेटला आम्हाला कर्जमाफी नको आणि काहीच नको, फक्त आहे ह्या माला जरा 2000 2200चा 2500पर्यंत जरी भाव भेटला तर भरपूर झाले. शेतकरी याच्यातच खुश आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला म्हणा तसा भाव नाही, हमी भावाप्रमाणे म्हणा नाही.
लगेच नाही. तुम्हाला सांगतो, माग आता टमाट्याचे बाजार उठले झाले 1000 रुपये कॅरेट, 8 दिवस राहिले, आले 300वर.
हा,
कांदा मध्ये गेला, काढल्यापासून 1200 1300 इकू राहिला आणि आता एवढा दिवस ठेवून तेच.
ठेवून सुद्धा शेतकऱ्याला पस्तावा झाला अशी गंमत थोडक्यात.
हा पस्तावा म्हणजे हा
म्हणजे 20 ते 25% नुकसानच त्याच्यामध्ये.
हा
20-25% बरोबर आहे.
20 ते 25% नुकसानाचे भाव आहे तिथंच.
आणखीन वजन घटलं त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळं जे आहे तर आम्हाला जर कधी त्यांनी हे नाही दिलं, कर्जमाफी जरी पण नाही केली तरी चालेल, पण आमचा जे शेतमाल आम्ही जे विकतोय बाजारला आणून त्याला जर आम्हाला पाहिजे तसं भाव जर भेटला ना, आम्हाला त्या कर्जमाफीची काही जरूरत नाही.
वजन घटलं.
आम्ही जे शेतकरी आहे, हे शेतकरी ना, आम्ही हे जर भाव भेटला तर आम्हाला कशाचीच आशा नाही. फक्त सरकारने जे तर आम्हाला आमच्या मालालाच हमी भाव द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा. हो. तर सरकारवर तुम्ही खुश आहे का?
आता खुश काय म्हणताच ना.
काऊन का आपण सरकार निवडून दिलंय, बरोबर आहे की नाही?
हा हा
म्हणा तसं भरभरून मतदान पण केलंय आणि आपण मग सरकारवर खुश आहे का?
हा हा दिलेलं आहे. खुश म्हणताच येणार नाही शेतकरी सरकारवर खुश लगेच नाही सध्या.
आश्वासन दिले त्याचे काही पाळू शकले नाही,
हा आश्वासन कर्जमाफीचं दिलं, कर्जमाफी नाही.
तर त्याच्यामुळं तुम्ही नाराज आहे.
हा नाराज आहेत शेतकरी, नाराज आहेत.
मग आता तुम्ही मागं जरा बघितलं तर नेपाळ आपला शेजारी देश आहे, तर त्याचे सरकार उद्ध्वस्त झाल्यावर सरकारने मदत केली,
हां हां हा केली ना.
तर नेपाळ देशाला मदत केली, पण आपले सरकार शेतकऱ्याला मदत करत नाही, याच्यावर काय तुम्ही बोलशाल? बाहेर देशाला तुम्ही म्यानमार किंवा बरेचसे तुर्की अशा बऱ्याचशा देशाला आपण मदत केली, भूकंप झाला किंवा इतर काही कारण असो, तर आपल्या शेतकऱ्याला सरकार मदत करत नाही, तर याच्यावर काय तुम्ही सांगशाल, नेमकं काय बोलशाल?
हा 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 आता काय सरकारला काय बोलणार आहे आपण आता याच्यावर? हा हा आपण सामान्य शेतकरी, आपण आपल्या याच्या हिशोबानं.
आपण एक सामान्य शेतकरी आहे, मग आपले जे स्थानिक आमदार खासदार यांनी हे मुद्दे उचलायला पाहिजे.
हा हा उचलायलाच पाहिजे.
तुमच्या इकडं आमदार कोण आहे?
बोलणार आहे सर.
बोरणारे सर.
हां
तर त्यांचा विकास बघता त्यांनी थोडं शेतकऱ्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करायला पाहिजे सरकारच्या मुद्द्यावर, जेणेकरून शेतकरी हा समृद्ध सुखी झाला पाहिजे.
करायला पाहिजे. हा झालाच पाहिजे.
एकता आपण मराठवाडा भागात येतो आणि आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस पाणी हे सगळ्यात कमी असतो आणि रोजंदारी ही कमी आहे आणि किंवा शेतकरी हे जसं तसं माल पाणी काढत असतात, परंतु मेन भावच नसल्यामुळे शेतकरी संतापलेले आहे.
हा आहे ना. हा काय आलं, खताचे रेट वाढले, मजुरीचे रेट वाढले, सगळे रेट वाढले आणि पाहिजे तेवढा भाव नाही मालाला.
बरोबर, भावच नाही. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
<clears throat> Babasaheb Navnath कारभार,
गाव?
शिंगी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजी.
तर आपल्याकडं कांदा किती होता?
कांदा होता 400 क्विंटल.
400 क्विंटल. तर त्याला सरासरी भाव काय लागला?
सरासरी हेच 1000-1200 विकला, अर्धा खराब झाला,
खराब झाला अर्धा.
अर्धा खराब झाला.
तर मग काही कर्ज आहे का तुमच्याकडे?
कर्ज आहे थोडंफार.
बँकेचे कर्ज आहे, बँकेचे कर्ज आहेच ना, कर्ज.
थोडंफार
बँकेचे कर्ज कोणाकडे नाही, सर्व शेतकऱ्याकडे कर्ज आहे बँकेचे.
नाही. बरं, मग शेतकऱ्याकडून आपलं सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा आहे का मग तुम्हाला?
कर्जमाफीची नाही अपेक्षा, फक्त शेतीमालाला भाव दिले शेतकरी सुखी.
हां, शेतीमालाला भाव दिला म्हणजे शेतकरी हा कर्ज फेडायला भक्कम आहे.
भक्कम भक्कम.
फक्त माहिती.
काही शेतकरी हा डगणारा माणूस नाही.
हो.
नाही नाही.
तर मित्रांनो बघू शकता की सरकारवर शेतकरी नाराज आहे. आपण जरा मीडियावाले बघितले तर दुसरेच मुद्दे लावून धरताय. शेतकऱ्यापाशी कोणी येत नाही, बांधापर्यंत कोणी बोलायला तयार नाही. आणि आपल्यासारखी मी छोटा यूट्यूबर आहे, परंतु हे मुद्दे मला मांडणं म्हणजे शेतकऱ्यांची तळमळ आणि शेतकऱ्यांपाशी नेमकं काय गरज आहे हे कोणी मांडत नाही. तर अशा प्रकारे मी आपल्या शेतकरी जे असल्यामुळे शेतकऱ्याचे मुद्दे इथं मांडतोय. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकऱ्यांची संवाद किंवा बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकतच असतो. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता की हे कोण आहे गाडी. मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे शेतकऱ्यांचे कांदे आणि आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की कोणतं बी आहे आणि कोणत्या प्रकारचे कांदे तुमच्याकडे आहे.
हो या ना तुमची कांदे.
मी सगळं शूट करतो मित्रांनो, तुम्ही टेन्शन नका घेऊ शेतकऱ्यांनो. अशा प्रकारे कांदे आहे. कांदे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कांदे आहे. मित्रांनो काही शेतकरी असे ट्रॅक्टर आडे लावताय आणि मग या नंतर मागून गाड्या आल्या का त्या गाड्या त्याच्यात लावून घेत आहे. अशा प्रकारे इथं माल पण आहे कांद्याचं, बघू शकता.
आज आवक कमी आहे.
नाही, आज आवक तर कमी आहे. मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की लासूर स्टेशन मार्केट कमिटीमध्ये इथं पुरा चिखलाचं साम्राज्य, असे गड्डे गुड्डे झालेले आहे, जेणेकरून म्हणूनच शेतकरी हे संतापलेले आहे. शेतकरी म्हणूनच मत व्यक्त करताय आणि याच्यावर आपल्या कमिटीनं याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी असेच संतापलेले आहे, नाराज होत आहे. काहून का एवढा लांबून माल आणायचा आणि इथं गाड्या मेंटेनन्स किंवा गाडी फसली तर इथं कोणी मदत करायला कोण तयार राहणार नाही. अशाच प्रकारे याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.